सदरचा अर्ज गैरअर्जदारांकडून मासिक पोटगी मिळण्याकरिता फौजदारी प्रक्रिया संहिताचे कलम एकशे पंचवीस नुसार अर्जदारांनी दाखल केला आहे. पॅरा. अर्जदार क्रमांक एक रोहिणी ही गैरअर्जदार प्रदीप याची पत्नी असून दिनांक एक पाच दोन हजार अकरा रोजी त्यांचे लग्न जाती रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झाले व तेव्हापासून ती गैरअर्जदाराकडे नांदत आहे. फुलस्टॉप. त्यांच्या वैवाहिक संबंधातून अर्जदार क्रमांक दोन चैतन्य हा मुलगा जन्माला आला. लग्नाच्या काही दिवसानंतरच गैरअर्जदाराने नोकरीकरिता वडिलाकडून पैसे घेऊन ये असे म्हणून कॉमा अर्जदार बाईला मारझोड करून मानसिक व शारीरिक त्रास देऊन घराबाहेर काढून देत होता. फुलस्टॉप. तरी देखील अर्जदार बाई ही गैरअर्जदारासोबत संसार करीत होती. फुलस्टॉप. अर्जदार क्रमांक दोन चैतन्य हा साडेपाच महिन्याचा असताना गैरअर्जदाराने कोणतेही कारण नसताना अर्जदार बाईला बेल्ट व काडीने मारहाण करून बंद खोलीत डांबले व त्याबाबत सांगशील तर मारून टाकीन अशी धमकी दिली. फुलस्टॉप. अशातच गैरअर्जदाराच्या वडिलांनी अर्जदार बाईच्या वडिलाला फोन करून मुलीला घरी घेऊन जाण्यास सांगितले असता तिचे वडिलांनी तिला माहेरी आणले व अर्जदार बाई ही वडिलांच्या घरी दोन महिने राहिली. फुलस्टॉप. त्यानंतर गैरअर्जदाराला तिच्या नातेवाईकाने चांगले नांदविण्याची हमी दिली असता दिनांक सोळा एक दोन हजार तेरा रोजी तिला वडिलांनी नांदविण्यास पाठविले. फुलस्टॉप. तरी देखील गैरअर्जदाराच्या स्वभावात कोणताही बदल झाला नाही, ज्यावरून दिनांक तेरा तीन दोन हजार तेरा रोजी अर्जदार बाई ही नाईलाजास्तव मुलाला घेऊन माहेरी आली व तेव्हापासून आई वडिलांच्याच घरी राहत आहे. पॅरा. अर्जदारांनी असेही नमूद केले की कॉमा अर्ज गैरअर्जदार हा सरकारी दवाखान्यात ड्रायव्हर या पदावर कार्यरत असून दरमहा रुपये दहा हजार कमवितो कॉमा तरी देखील अर्जदारांना कोणतीही आर्थिक मदत केली नाही. फुलस्टॉप. या उलट अर्जदार क्रमांक एक रोहिणी ही कोणतेही कामधंदा करत नसून आपल्या आई वडिलांच्या आसऱ्यावर जीवन जगत आहे. फुलस्टॉप. गैरअर्जदार हा पती व वडील म्हणून अर्जदारांच्या पालनपोषणाची जबाबदारी पार पाडण्यास टाळाटाळ करत असल्याने दिनांक तेरा दहा दोन हजार चौदा रोजी वकिलामार्फत गैरअर्जदाराला नोटीस देऊन पोटगीची मागणी केली. तरी देखील गैरअर्जदाराने कोणतीही पोटगी अर्जदारांना पुरविली नसून त्यांचे पालनपोषण करण्यास टाळाटाळ करत आहे, ज्यामुळे सदरचा अर्ज दाखल करून मासिक पोटगी मिळण्याची विनंती केली. पॅरा. गैरअर्जदाराने निशाणी क्रमांक अकरा वर त्याचे लेखी उत्तर दाखल करून सदरच्या अर्जातील मजकूर नाकारला. फुलस्टॉप. गैरअर्जदाराने त्यांचे लग्न अर्जदार क्रमांक एक रोहिणी हिच्यासोबत झाले व त्यांच्या वैवाहिक संबंधातून अर्जदार क्रमांक दोन चैतन्य मुलगा जन्माला आला ही बाब मान्य केली. फुलस्टॉप. गैरअर्जदाराने पुढे असे नमूद केले की कॉमा अर्जदार बाई ही लग्नाच्या पंधरा दिवस चांगली नांदली व त्यानंतर त्याच्या आई बहिणी सोबत क्षुल्लक कारणावरून भांडण करून अश्लील शब्दात शिवीगाळ करून सॉरी करणे सुरू केले. कॉमा एवढेच नव्हे तर अर्जदार बाईने तिचे कपडे त्याच्या आईला धुण्यास भाग पाडून न धुतल्यास भांडण करून जेवायला देत नव्हती. फुलस्टॉप. अर्जदार बाई ही दैनंदिन कामे करायचे सोडून फोनवर बोलत राहायची व त्याबाबत विचारणा केल्यास त्याला अश्लील शब्दात शिवीगाळ करून भांडण करायची. कॉमा तसेच त्याच्या बहिणीचे लवकर लग्न कर म्हणून त्याला त्रास देत होती. फुलस्टॉप. पॅरा. गैरअर्जदाराने पुढे असे नमूद केले की कॉमा अर्जदार बाई ही त्याच्या आई बहिणीपासून वेगळे राहू असे म्हणून तगादा लावल्याने नागाभीड येथे अर्जदार बाईसोबत तो वेगळा किरायाने राहू लागला. तरी देखील अर्जदार बाईच्या स्वभावात कोणताही बदल झाला नाही व कोणतेही कारण नसताना दिनांक तेरा तीन दोन हजार तेरा रोजी अर्जदार बाई ही कोणालाही न सांगता स्वमर्जीने माहेरी निघून आली व तेव्हापासून आपल्या आई वडिलांकडे राहत आहे. फुलस्टॉप. गैरअर्जदाराने पुढे असेही नमूद केले की कॉमा तो मजुरीचे काम करून मिळालेल्या पैशामध्ये आपल्या वृद्ध आईचे औषधोपचार व बहिणीचे पालनपोषण करून इतर जबाबदाऱ्या पार पाडत असल्याने त्याच्याकडे काही शिल्लक राहत नाही. कॉमा ज्यामुळे तो अर्जदारांना वेगळी पोटगीची रक्कम देऊ शकत नाही. फुलस्टॉप. अर्जदार क्रमांक एक ही शिवणकाम करून दररोज रुपये पाचशे सहज कमवून स्वतःचे पालनपोषण करते कॉमा त्यामुळे तिला पोटगीची आवश्यकता नाही फुलस्टॉप. तरी देखील अर्जदार बाईने त्याला निव्वळ त्रास देण्याच्या उद्देशाने सदरचा खोटा अर्ज दाखल केला फुलस्टॉप. ज्यामुळे सदरचा अर्ज खारिज करण्याची विनंती केली. पॅरा. दोन्ही बाजूंच्या विरोधी कथनांवरून माझे विवेचनाकरिता खालील मुद्दे उपस्थित होतात कॉमा ज्यास मी कारणमीमांसेसह निष्कर्ष नोंदवत आहे. पॅरा. अर्जदार हे सिद्ध करतात काय की गैरअर्जदार त्यांचे पालनपोषण करण्यास टाळाटाळ करत आहे काय क्वेश्चन मार्क होय. पॅरा नंबर दोन. अर्जदार हे सिद्ध करतात काय की कॉमा गैरअर्जदाराकडे पुरेशी ऐपत आहे क्वेश्चन मार्क होय. पॅरा नंबर तीन. अर्जदार हे सिद्ध करतात काय की कॉमा ते स्वतःचे पालनपोषण करण्यास असमर्थ आहे क्वेश्चन मार्क होय. पॅरा. अर्जदारांनी अर्जाच्या अनुषंगाने त्यांच्यातर्फे अर्जदार क्रमांक एक रोहिणी मुळे कंसात साक्षीदार क्रमांक एक हिचे साक्ष शपथपत्र निशाणी क्रमांक चौदावर दाखल करून इतर पुरावा सादर करावयाचे नसल्याबाबत पुरशीस कंसात निशाणी क्रमांक पंधरा दाखल करून पुरावा बंद केला फुलस्टॉप. सदर मामल्यात गैरअर्जदाराने त्याचे लेखी उत्तराच्या अनुषंगाने संधी देऊन देखील कोणताही साक्ष पुरावा सादर केला नाही, ज्यामुळे निशाणी क्रमांक एक वर आदेश पारित करून गैरअर्जदाराचा पुरावा बंद केला. स्टॉप.